नमस्कार, मी मधुरा राजेश म्हात्रे माझं नाव, तालुका पालघर, तारापूर येथून बोलत आहे. इथे आमच्या आंब्याची बाग आहे, जवळजवळ 15 एकरमध्ये आहे पसरलेली. तेथे वेगवेगळी झाडं पण लावलेली आहेत, पण मेन आंब्याचंही उत्पन्न घेतो. आम्ही इथे कृषी पर्यटन केंद्र वसंत सृष्टी म्हणून चालवतो आणि आंब्याच्या बागेला बघायला बरीच लोकं येतात, आमच्या इथे भेट देतात. पण आम्हाला गेली 2-3 वर्ष आम्हाला फळमाशीचा तर खूप त्रास होतो. तर आता हे सर आचार्य साहेब आलेत, त्यांनी आम्हाला आकर्ष मी हे एक प्रॉडक्ट सांगितले आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून तरी असं वाटतं आहे की हे खूपच इफेक्टिव्ह असावं, कारण त्यांनी त्याचे जे गुणधर्म सांगितलेत ते अत्यंत योग्य असे वाटले. कारण ह्याच्यामध्ये जे आपण पेस्ट जे पाकिट आहे त्याच्यामध्ये फिप्रोनिल म्हणून एक रसायन ॲड करायचं आहे आणि त्याचे ठिपके झाडावर 2-3 ठिकाणी लावायचे. त्याच्यामुळे ते नर आणि मादी दोन्ही प्रकारचे फळमाशा अट्रॅक्ट होतात आणि ते खाऊन मरून जातात. त्यामुळे फळमाशीचा उपद्रव बऱ्याच जवळजवळ 90%च्या वरती कमी होतो, असा अनुभव बघितलेल्या व्हिडिओवरून तरी मी म्हणजे लोकांनी सांगितलेला आहे. तर आम्हीसुद्धा आता हे आमच्या फळबागेत ट्राय करणार आहोत. धन्यवाद.